पूर्वीच्या काळातली गोष्ट आहे. एका राजाला पाच मुले होते आणि तो वृद्ध झाल्याच्या नंतर त्याला प्रश्न पडला की आता कोणत्या मुलाला गादीवर बसावे, कारण त्यावेळेस मतदान किंवा मत झाल्याच्या नंतर पुन्हा मतमोजणी करून काही मुलाला काही गादीवर बसवत नव्हते, त्याप्रमाणे राज्य देत नव्हते. त्यावेळेस मग त्याने काय केलं, प्रत्येक मुलाला शंभर शंभर रुपये दिले आणि सांगितलं या शंभर रुपयामध्ये असं काहीतरी आणायचं की ही एक खोली भरली पाहिजे. तर पहिल्या मुलांनी मुरमुरी आणले, त्यात काही खोली भरली नाही. दुसऱ्याने गवत आणलं, त्यात काही खोली भरली नाही. तिसऱ्याने म्हणजे त्याने प्रत्येकाने प्रयत्न केला पण शंभर रुपयाच्या वस्तूमध्ये काही खोली भरली नाही. पण एक मुलाने काय केलं माहिती आहे का, फक्त एक रुपयाची मेणबत्ती आणली आणि अख्खी खोली प्रकाशाने भरून टाकली आणि राजाने त्यालाच गादीवर बसवलं. सांगायचं तात्पर्य हेच की तो गादीवर बसला ठीक आहे, एक रुपयाच्या मध्ये खोली पूर्ण भरली हे खरं आहे, पण बाकीचे नव्याण्णव रुपये गेले कुठे हा विचारणारा कोणीच नाही आहे. त्यामुळे आता पण असं आहे, देशाचा विकास तर होत आहे फक्त एक रुपयामध्ये, पण बाकीचे नव्याण्णव रुपये कुठे आहे असं विचारणारा कोणीच नाही आहे.